जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येवर चिंता व्यक्त करत सिन्नर शहराचा दौरा करून व्यापाऱ्यांमधील व नागरिकांमधील असंख्य त्रुटी या सिन्नर प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या आहेत. त्यानुसार आता सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व सिन्नर नगर परिषदेच्या कठोर कारवाईकडे सिन्नरकरांचे लक्ष लागले आहे. त्यात सिन्नर नगर परिषदेच्या वतीने नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यावसायिक व नागरिकांवर सायंकाळी 7 नंतर तुरळक कारवाई करण्यात येत आहे. गेल्या 4 दिवसात कोरोनाबाधितांची संख्या ही 438ने वाढून एकूण रुग्णसंख्या ही 4,500वर गेली आहे. मृत्यूच्या संख्येने शंभरी गाठल्याने जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी सिन्नर दौरा करून स्थानिक प्रशासनास कठोर कारवाईचे निर्देश देऊनही स्थानिक प्रशासन अजूनही कठोर पावले उचलताना दिसत नाही. सर्व काही अलबेल असल्यासारखे अधिकारी वर्ग केवळ 10 ते 6 ड्युटी करून घरी बसत आहे. असे असताना सिन्नर नगर परिषदेची एक टीम सायंकाळी 7 नंतर गावात फेरफटका मारून विना मास्क किंवा वेळेचे बंधन न पाळणाऱ्या व्यावसायिकांवर केवळ दंडात्मक 200-500चा दंड आकारून निघून जात आहे. त्यामुळे सिन्नरकरांना कोणाचाही धाक उरला नसून पोलीस कर्मचारी नक्की या काळात कोणाची ड्युटी बजावत आहे ते त्यांनाच माहीत. हॉटेल्स, बियर बारमधील टेबलची संख्या अर्धी करावी अशा सूचना दिल्या असता सिन्नरमधील किती हॉटेल व्यावसायिक व बार मालक या नियमांचे पालन करतात याची साधी चौकशी देखील अजून झाली नाही. काही कापड व्यावसायिक तसेच महामार्गावरील खानावळी या रात्री 12च्या नंतर देखील बिनदिक्कत उघडेच असतात. याकडे प्रशासन नक्की का दुर्लक्ष करीत असावे हे त्यांनाच माहीत. केवळ सर्वसामान्य नागरिकांवर कारवाई व बडे मोठे व्यावसायिक मोकळे असा दुजाभाव लवकरात लवकर थांबावा आणि सिन्नरकरांना त्वरित शिस्त लावावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.